नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिग्रस भारतीय जनता पार्टीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याच उपक्रमाअंतर्गत दिग्रस भारतीय जनता पार्टीच्या वतीने देखील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील राष्ट्रीय विद्यालयाच्या प्रांगणामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्तदान केलं. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येत मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज जन्मदिवस. त्यांना भारतीय जनता पार्टी दिग्रस शहरकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या जन्मदिनाचे औचित्य साधून येथील राष्ट्रीय विद्यालय येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन भारतीय जनता पार्टी दिग्रसकडून करण्यात आले आहे. या ठिकाणी बराचसा प्रतिसाद मिळाला आहे. जवळजवळ जे भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालयाने आम्हाला जी टार्गेट दिलं ते टार्गेट आज पूर्ण होईल याचे समाधान आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.